नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर बघा बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आली आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी खुशखबर आहे. बघा बहिणींनो, परवापासून तुम्हाला ठिकाणी तुमच्या अकाउंटवर ठिकाणी पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जर तुम्ही बघितलं तर भरपूर महिला विचारत होत्या की सर ऑगस्ट हप्ता कधी मिळणार आहे, सर पैसे कधी मिळतील, सर हप्ता अजून आला नाही. तर बघा, मी तुम्हाला ज्या प्रकारे सांगितलं होतं की तुमच्या अकाउंटवर या ठिकाणी उद्यापासून पैसे जमा होतील, अगदी खरोखर उद्यापासूनच तुमच्या अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली होती. म्हणजेच काय, जर तुम्ही बघितलं तर आता जवळजवळ 2 दिवस ठिकाणी झाले आहे आणि ह्या 2 दिवसामध्ये भरपूर महिलांना ठिकाणी पैशाचं वाटप झालेलं आहे. प्रत्येक बहिणीच्या अकाउंटवर ठिकाणी पैसे आलेले आहेत. आता बघा, हे जे काही 2 दिवस आहेत, या 2 दिवसामध्ये भरपूर महिलांनी कमेंट केले की सर मला पैसे आले नाही आहे, सर मला हप्ता आलेला नाही आहे. त्यानंतर बघा, अशा भरपूर बहिणी की ज्यांना अजून सप्टेंबर महिन्याच्या ठिकाणी प्रतीक्षा की सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे, सप्टेंबर महिन्याचे पैसे आले का, तर संपूर्ण तुम्हाला माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण अतिशय दमदार अपडेट या ठिकाणी आलेले आहे. तर ज्या ज्या बहिणींना पैसे आले नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की आज शेवटच्या ठिकाणी जे काही पैसे राहिलेले आहेत, ज्या ज्या बहिणींना पैसे मिळाले नाही आहेत अशा सर्व बहिणींना आज या ठिकाणी पैसे मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला आणखी या ठिकाणी 1500 रुपये दिले जाणार आहेत. लगेच तुमच्या अकाउंटवर आणखी 1500 रुपये या ठिकाणी मिळणार आहे सप्टेंबर महिन्याचे, त्याची तुम्हाला माहिती मी सांगत आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल, कारण की तुम्हाला डबल हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे. तुम्ही व्हिडिओवर नवीन असल्यास पटापट सर्व बहिणींनी लाईक करा. ज्या माता भगिनींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कमेंट करून सांग, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचे पैसे आले आहेत की नाही. जर का तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला असेल तर कमेंट करून सांगा की हो सर धन्यवाद, मला ठिकाणी 1500 रुपये आले आहे, हो सर thank you, मला ठिकाणी 1500 रुपये आलेले आहे, जेणेकरून लगेच तुम्हाला पुढचा हप्ता पाठवला जाईल. तर कमेंट करून सर्व बहिणींनी सांगा, ज्या ज्या बहिणींना पैसे आले असतील त्यांनी, आणि ज्या ज्या बहिणींना पैसे आलेले नाही आहे अशा बहिणींनी सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून त्यांनासुद्धा लवकरात लवकर पैसे जमा केले जातील. पटापट सांगायचे की पैसे आले की नाही, ठीक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्हाला मी प्रूफवरती घेऊन जातो, संपूर्ण माहिती दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलो प्रूफवरती संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट हीच असणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ ठिकाणी 2 दिवस झाले, 2 दिवसामध्ये भरपूर महिलांना ठिकाणी पैसे मिळाले आहेत. ज्या ज्या बहिणींना 1500 रुपये आले असतील त्यांनी कमेंट करून सांगायचे की हो सर मला ठिकाणी 1500 रुपये आले आहे, धन्यवाद, हो सर मला ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला आहे. लगेच तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा केला जाणार आहे. तर कमेंट करून सांगा की 1500 रुपये आले आहेत की नाही, ठीक आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, लाडकी बहीण योजनेमधील ऑगस्टचा हप्ता थोडा उशिरा जमा होण्यास सुरुवात झाली आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो काही हप्ता असणार आहे तर हा हप्ता तुम्हाला उशिरा मिळेल असं मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं आणि अगदी खरोखर तसंच झालेलं होतं. तुम्हाला हप्ता उशिराने मिळाला आणि पण पैसे कधी मिळतील हे एक्झॅक्टली तुम्हाला मी सांगितलं होतं. 100% तीच माहिती तुम्हाला ठिकाणी खरी या ठिकाणी ठरलेली आहे, कारण की तुम्हाला ह्या चॅनलवर ऑथेंटिक 100% पुराव्यासहित खरी माहिती दिली जात असते.
आता बघा बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे तो बहुतेक बहिणींना ठिकाणी मिळाला आहे. तर ज्या ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला आहे लगेच त्यांना पुढचा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता ह्याच महिन्यामध्ये पाठवला जाणार आहे. लगेच जर तुम्ही बघितलं तर कमेंट करून सांगा की तुम्हाला आले की नाही 1500, लगेच तुमच्या अकाउंटवर दुसरासुद्धा हप्ता जमा केला जाणार आहे. आणि हे झाल्याच्यानंतर ज्या ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे पैसे आले नाही आहे किंवा ज्या बहिणींना अजून हप्ता आलेला नाही आहे तर त्या बहिणींनी करायचं काय आहे? तर बघा, ज्या बहिणींना पैसे आले नाही आहे त्यांच्यासाठी काही स्टेप्स आहेत, त्या स्टेप्स तुम्हाला फॉलो करायचे, लगेच तुमच्या अकाउंटवर पैसे येऊन जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट करून सांगायचे की पैसे आले की नाही. ठीक आहे, पुढे बघ काय सांगितलेलं आहे. दरम्यान काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा देखील या ठिकाणी झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता कालपासूनच जमा होण्यास सुरुवात झाली असून याबाबत स्वतः आदित्य तटकरेंनी माहिती दिली आहे. म्हणजेच काय, तर ज्या मंत्री महोदय आहेत माननीय आदित्यताई तटकरे यांनी स्वतः ऑफिशियलरित्या ही संपूर्ण माहितीसुद्धा तुम्हाला दिली होती की तुमच्या अकाउंटवर आजपासून पैसे जमा होतील आणि खरोखर त्या दिवसापासून तुमच्या अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता बघा, आदित्य तटकरेंनी काल ट्विट करत ऑगस्टचा हप्ता जमा करण्याच्या प्रक्रियेला ठिकाणी सुरुवात झाली असल्याचं ठिकाणी म्हटलेलं आहे. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी एकूण 344 कोटी रुपयांचा जो निधी आहे तो या ठिकाणी वर्ग करण्यात आलेला होता. म्हणजेच काय, तर जर तुम्ही बघितलं तर सरकारने जर तुम्ही बघितलं तर ह्या विभागाकडे 344 कोटी रुपये या ठिकाणी पाठवले होते आणि मग ह्या पैशामधून तुम्हाला प्रत्येक बहिणींना 1500 रुपये ठिकाणी पाठवले गेलेले आहेत. ठीक आहे, ही गोष्टही तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढे बघ काय सांगितलेलं आहे. त्यानंतर आता लाभार्थी महिलांना प्रत्येकी 1500 रुपये दिले जाणार आहेत. म्हणजेच काय, तर ज्या पात्र महिला आहेत अशा महिलांना प्रत्येकाला 1500 रुपये ठिकाणी मिळणार आहेत. दरम्यान तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही हे कसं चेक करायचं तेही तुम्हाला मी सांगतोय, कारण की बहुतेक अशा बहिणी की ज्यांना 1500 रुपये मिळाले नाही आहे. आता ज्या ज्या बहिणींना 1500 रुपये मिळाले नाही आहे तर त्यांनी कसं चेक करायचे की तुम्हाला आले की नाही, हे ह्या पद्धतीने जर का तुम्ही पैसे चेक केले तर तुम्हाला कळून जाईल की तुम्हाला पैसे आले की नाही. आणि ज्या ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला नसेल त्यांनी कमेंट करून सांगायचे की सर मला ऑगस्ट महिन्याचे पैसे आले नाही आहे, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं बहुतेक अशा बहिणी की ज्यांना ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही, कारण की बहुतेक बहिणी या महिन्यामध्ये अपात्र झालेल्या आहेत. म्हणजेच काय, जर का तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे पैसे आले नसतील तर कमेंट करून पटापट सांगायचे की सर मला पैसे आले नाही आहे, जेणेकरून लवकरात लवकर या ठिकाणी उपाय करता येईल, नाहीतर तुम्हाला सुद्धा ठिकाणी अपात्र केलं गेलं असेल हे तुम्हाला कळायला पाहिजे, म्हणून तुम्हाला मी सर्व माहिती सांगतोय. ठीक आहे, आता बघ काय सांगितलेलं आहे, तर लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे जमा झाले आहेत हे आता जमा झाले की नाही याची आपल्याला कशी माहिती कळणार ते समजून घ्या. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जमा झाले की नाही हे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने चेक करू शकतात. आता बघा, तुम्ही ऑनलाईन कसे चेक करू शकता ते समजून घ्या. तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या ॲपवर जाऊन पैसे आले की नाही हे चेक करू शकतात. म्हणजेच काय, जी या बँकेमध्ये तुमचं खातं असेल त्या बँकेचे ॲप असते, तर त्या ॲपवर लॉग इन करून तुम्ही तुमचे अकाउंटच्या ठिकाणी बॅलन्स चेक करू शकता आणि त्यावर तुम्हाला कळणार आहे की तुमच्या अकाउंटवर या ठिकाणी 1500 रुपये आले आहेत की नाही. जर का नाही आले असेल तर कमेंट करून सांगायचे की सर पैसे आले नाही आहे, आणि आले असतील तर तेही सांगायचे की सर पैसे आलेले आहेत. पुढे बघा, नंतर तुम्ही ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये जाऊनसुद्धा हे पैसे चेक करू शकतात. ठीक आहे, की तुम्हाला पैसे आलेत की नाही. याचसोबत तुम्हाला पैसे आलेत की नाही याचा मेसेज येईल, त्यावरून देखील तुमच्या लक्षामध्ये येईल की पैसे आलेत की नाही. बघा, तुम्हाला मेसेजसुद्धा येतो बँकेकडनं आणि त्यामुळे तुम्हाला सांगितलं जातं की तुमच्या अकाउंट ठिकाणी 1500 रुपये क्रेडिट झाले आहेत. ठीक आहे, म्हणजेच काय तर 1500 रुपये तुमच्या अकाउंट ठिकाणी आलेले आहेत असं तुम्हाला सांगितलं जातं. त्यावरून तुम्हाला कळू शकतं की तुम्हाला 1500 रुपये आले आहेत की नाही. जर SMS आला असेल तर कमेंट करून सांगायचं की सर मला SMS आलेला होता, आणि जर काही SMS आला नसेल तर सांगायचं की सर मला SMS आलेला नव्हता. पुढे बघा काय सांगितलेलं आहे. आता तुम्ही ऑफलाईन कसं चेक करू शकता की तुमच्या अकाउंटवर पैसे आले की नाही, कारण की भरपूर अशा बहिणी की ज्या शिकलेल्या नाही आहेत, भरपूर अशा माता भगिनी की ज्या शिकलेल्या नाही आहेत, त्यांना ऑनलाईन या ठिकाणी समजत नाही. मग आता त्या बहिणींसाठी या ठिकाणी कसं चेक करता येईल की त्यांच्या अकाउंटवर पैसे आले की नाही, तर त्यांच्यासाठी या ठिकाणी पर्याय बघा. तुम्ही ऑफलाईन पद्धतीने स्वतः बँकेमध्ये जाऊन देखील तुमचा बॅलन्स चेक करू शकता. तुम्हाला बँकेत जायचं आहे, जर तुमच्या जवळ बँक असेल तर तुम्हाला त्या बँकेमध्ये जायचं आहे आणि त्यांना विचारायचं आहे की माझ्या अकाउंटमध्ये ठिकाणी 1500 रुपये आले की नाही, किंवा तुम्ही पासबुक जे असतं तुमचं त्यावर तुम्ही एंट्री देखील मारू शकता, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की तुमच्या अकाउंटला ठिकाणी 1500 रुपये आलेत की नाही. ठीक आहे, याचसोबत पासबुकवर एंट्री करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की तुमच्या अकाउंटवर पैसे आले की नाही. यात देखील शेवटच्या ट्रान्झॅक्शनची जी माहिती मिळेल त्यामुळे खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही आणि खात्यात एकूण किती पैसे आलेत याची माहिती तुम्हाला मिळू शकेल ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोघी पद्धतीने चेक करू शकता की तुम्हाला पैसे आले की नाही. ठीक आहे, आता हे झालं ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत आता बघा, बहुतेक अशा बहिणी की ज्यांना पैसे आले नाही आहे तर त्या बहिणींना आज पैसे मिळणार आहेत. आणि आज जर तुम्ही बघितलं तर आज संध्याकाळपर्यंत हे संपूर्ण जे काही वाटप राहिलेलं आहे ते होणार आहे. कारण की बघा, एका दिवसामध्ये सर्व बहिणींना पैसे येत नसतात. काही बहिणींना परवा आले होते, काहींना काल आलेले होते, काहींना आज येणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, तर अशा प्रकारे ठिकाणी पैसे वाटप केले जातात. आता बघा, यामध्ये जर बघितलं तर भरपूर महिला आहे, म्हणजेच करोडोच्या संख्येने महिला या ठिकाणी पात्र आहेत. जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला मी कोटीमध्ये हा आकडा आहे तेही सांगितलं होतं की किती बहिणी पात्र आहेत. तर एवढी जी काही रक्कम आहे 344 कोटी रक्कम, ही रक्कम काही छोटी नाही, 344 कोटी एवढी रक्कम या ठिकाणी पाठवली गेली आहे. आता यामध्ये प्रत्येक बहिणीला 1500 रुपये द्यायचे. ठीक आहे, अजून यामध्ये भरपूर बहिणी या ठिकाणी अपात्रसुद्धा झालेल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे ही जी काही रक्कम आहे ती बहिणीच्या अकाउंट या ठिकाणी पाठवली जाते आणि हे सर्व पैसे थेट तुमच्या अकाउंटवर DBT मार्फत जमा होत असतात. म्हणजेच काय, तर यामध्ये तुमच्याकडून कोणतेही चार्जेस कट केले जात नाही, डायरेक्ट तुम्हाला 1500 रुपयाचा लाभ दिला जातो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला ठिकाणी पैसे मिळाले. ज्या बहिणींना अजूनही पैसे मिळाले नाही त्यांनी कमेंट करून सांगायचे की सर मला पैसे आले नाही आहे. आता लगेच तुम्हाला ठिकाणी सप्टेंबरचा हप्तासुद्धा ठिकाणी पाठवला जाणार आहे. तर कमेंट करून सांगा की पैसे आले की नाही, लगेच तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता पाठवला जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज शेवटचं वाटप आहे, ज्या ज्या राहिलेल्या बहिणी त्यांना पैसे मिळून जाईल, तर तुम्ही काळजी करू नका. चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला ऑथेंटिक सर्व माहिती या चॅनलवरती मिळत असते. आता पुढच्या हप्त्याविषयी तुम्हाला लगेच माहिती दिली जाणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.